महाराष्ट्रातील गाजलेले लोक कलावंत भास्कर सदाशिव नेटारे हे उत्कृष्ट नालवादक व सनईवादक होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा वारसा व पट्टे बापूराव यांच्या लावण्या गाणारे भास्कर नेटारे यांच्या सानिध्यात असणारे कॉम्रेड सुखदेव सोमाजी केदारे, भगवान शिरसाट, दिगंबर नेटारे, कैलास लेहरे, लहानू लेहरे हे येत्या जून 22 रोजी भारतीय कम्युनिस्ट पक्ष महाराष्ट्र राज्य अधिवेशन नाशिक, श्रीकृष्ण लॉन्स, बोधले नगर, नाशिक, पुणे रोड, नाशिक येथे येणार आहे. या ठिकाणी लोकशाहीचा व लोकगीतांचा जागर आपल्या कलेतून सनई वादनातून होणार आहे. या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहे. आपणही या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन कॉम्रेड राजू देसले, राज्य सहसचिव, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, कॉम्रेड महादेव खुडे, जिल्हा सचिव, कॉम्रेड ॲडव्होकेट साधना गायकवाड, जिल्हा सहसचिव, कॉम्रेड दत्तू तुपे आणि PD Dhanwate मामा अनेक मान्यवरांनी केलेले आहे. या रॅलीचे नेतृत्व कॉम्रेड राजीव दिसले, राज्य सहसचिव, भारतीय कम्युनिस्ट पक्ष हे करतील. या अधिवेशनात अशा लोककलावंतांना मानधन सुरू करावे असा ठराव करण्यात यावा अशी अपेक्षा लोककलावंत करत आहेत. RKS news साठी सुखदेव केदार.
गण्या, अय गिरनाथ.